नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, आत्ता आपण आहोत चौधरी वस्तीच्या पाठीमागून आणि टक्सन सोसायटीच्या समोरून जाणाऱ्या या नवीन रोडवर. तुम्ही बघताय, या रोडवर सगळं कचऱ्याचं साम्राज्य आहे. इथून जाणारी जी लोकं आहेत ती या ठिकाणी जाताना या ठिकाणी कचरा टाकतात आणि ह्या कचरा टाकल्यामुळं या ठिकाणी भटक्या कुत्र्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. रोज सकाळी ज्यावेळी वॉकिंगला काही नागरिक या ठिकाणून जातात त्यावेळी ती भटकी कुत्री या नागरिकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. बघा, रोडच्या पलीकडे सुद्धा तुम्हाला दाखवतो हे कचरा कसा पडलेला आहे. बघा, रोडवरून जाताना कचऱ्याच्या बॅगा या ठिकाणी फेकून जातात. सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की आपल्या ह्या हलगर्जीपणामुळं कितीतरी नागरिकांना याचा त्रास आपल्याला भोगावा लागतो आहे. मागच्याच आठवड्यात सोपाननगर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघितलेला असेल ऑनलाईन, दोन लहान मुलींच्या अंगावर त्या श्वानांनी हल्ला केला होता. माझी पुतणी त्या ठिकाणी त्या हल्ल्यात जखमी झालेली होती. तरी माझी आपणा सर्वांना नम्रतेची विनंती आहे, सर्व नागरिकांना विनंती आहे की आपला कचरा हा कचरा गाडीमध्ये द्यावा. असा रोडवर टाकून आपण आपली जबाबदारी त्याच्यातून झटकू शकत नाही, अशी आपणा सर्वांना नम्रतेची विनंती आहे. बघा बघा, हा रोड आहे. सर्वांनी आपला कचरा कचरा गाडीत द्यावा. जर कचरा गाडी तुमच्या भागामध्ये येत नसेल तर माझ्याशी संपर्क साधा. ती कचरा गाडी आपण अधिकाऱ्यांशी बोलून तुमच्या भागामध्ये सुरू करू. परंतु अशा प्रकारे आपण गैरवर्तन करून कचरा असा रोडवर टाकणं योग्य नाही आहे, असं माझं मत आहे. तुम्ही बघशाल, असं आपण जसं जसं पुढे जाऊ तसं तसं कचऱ्याचं ढीग वाढत चाललेलं आहे. बघा मित्रांनो, तो कचरा कोण टाकतंय, कुठले नागरिक टाकतात बघा. हा पण कचरा बघा तुम्ही, संपूर्ण कचऱ्याचे ढीग या रोडच्या कडेने पडलेले आहेत. जाणाऱ्या येणाऱ्यांनी किंवा या भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांनी कृपया काळजी घ्यायची आहे. आपल्या या हलगर्जीपणामुळं खूप मोठं नुकसान आपल्याला होतं आहे. आपल्याही कुटुंबातील कुठल्या व्यक्तीला अशा प्रकारे या भटक्या कुत्र्यांचा सामना करावा लागू शकतो. याच्यापासून खूप मोठा धोका आहे. या कचऱ्यामुळं ही भटकी कुत्री त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी अन्न मिळेल या भावनेतून त्या ठिकाणी गर्दी करत असतात, गोळा करत असतात. बघा, गोळा होत असतात आणि त्यांना शेजारून नागरिक गेले की त्यांना असं वाटतं की ते आपल्या अन्न आपल्यापासून हिरावून घेतात की काय, म्हणून ती हिंसक होऊन ती श्वान, ती कुत्री त्या नागरिकांवर हल्ला करत असतात. कृपया आपण काळजी घ्या.
काही अडचणी असतील तर कृपया माझ्याशी संपर्क साधा. परंतु ह्या अशा प्रकारचं दुष्कृत्य आपण करू नये ही सर्वांना नम्रतेची आग्रहाची विनंती. एक नागरिक म्हणून आपल्यासुद्धा जबाबदाऱ्या या ठिकाणी वाढलेल्या आहेत आणि आपण आपली जबाबदारी या ठिकाणी पार पाडावी ही आपणा सर्वांना नम्रतेची आणि आग्रहाची विनंती. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.